पहले बार, एक मिनिट, एक मिनिट. पहले बार और पहले बार भी वो नाइट फ्लाइट इंडिगो के साथ.
सुविधा होने की वजह से सुबह आके शाम को जा सकते हैं, सो टाइम बचेगा और लोगों के पास, जिनके पास टाइम नहीं है, वो ज़्यादा आ पाएंगे.
बहुत अच्छा हो गया ना, टाइम तो बहुत सेफ हो गया है. सवेरे आने का शाम में है तो सवेरे सवेरे काकड़ा आरती भी जा सकते, टाइम तो बहुत
यूके लंदन के रहने वाला हूँ. आज पहले रात के फ्लाइट में हम हैदराबाद से ये शिरडी आ गया.
गेल्या अनेक वर्षांची साई भक्तांची प्रतीक्षा आता संपली असून आज रात्री अखेर पहिल्या इंडिगो विमानाचे श्री साईबाबा इंटरनॅशनल विमानतळावर नाईट लँडिंग यशस्वीरित्या झालंय. श्री साईबाबा इंटरनॅशनल विमानतळावरून नाईट लँडिंग सुरू झालं असून महायुती सरकारनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नगर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रयत्नातून दिलेल्या आश्वासनांची पूर्तता झाली आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आलेल्या पहिल्या विमानाचं आज रात्री 9:30च्या सुमारास आगमन होताच विमानतळावर अनोख्या पद्धतीने सलामी दिली गेली. विमानाच्या दोन्ही बाजूंनी विमानतळ अग्निशमन दलाच्या जवानांनी पाण्याचे फवारे उडवत स्वागत केलं. हा नेत्रदीपक नजारा अनेकांनी आपल्या कॅमेऱ्यात कैद केलाय. विमानातून आलेल्या प्रवासी साई भक्तांचं युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील व विमानतळ अधिकाऱ्यांनी साईबाबांचा प्रसाद आणि गुलाबपुष्प देत स्वागत करण्यात आलंय व त्यानंतर रात्रीच्या पहिल्या विमानात आलेल्या प्रवाशांच्या हस्ते केक कापून हा आनंद साजरा करण्यात आला. यावेळी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी आलेल्या प्रवासी साई भक्त आणि विमानाच्या पायलट यांना केक भरवत स्वागत केलंय. यावेळी विमानातून आलेल्या प्रवाशांनी नाईट लँडिंग सुरू झाल्याने वेळ वाचणार असून सकाळी येऊन साईबाबांचं दर्शन घेऊन संध्याकाळी पुन्हा विमानाने जाता येईल याची अशी भावना व्यक्त केली. नाईट लँडिंग सुरू झाल्याबद्दल समाधान व्यक्त करत शासनाचे व विमानतळ प्रशासनाचे आभार मानलेत.
मी सर्वात प्रथम आभार मानतो देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी साहेबांचे, त्याचबरोबर ज्यांची ही संकल्पनेतून या एअरपोर्टची सुरुवात झाली असे राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे आणि तमाम ज्या लोकांच्या प्रयत्नातून हे एअरपोर्ट उभं राहिलं असे या भागातले ग्रामस्थ, माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब ज्यांनी अथक प्रयत्न केले आणि सर्वात महत्त्वाचं की साई भक्तांच्या मनामध्ये असलेली जी भावना बाबांबद्दल होती आणि नाईट लँडिंग व्हावी अशी समस्त ग्रामस्थांची मागणी होती, ती आज मागणी पूर्ण झाली. गेल्या अनेक दिवसापासून हा विषय रखडलेला होता. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी प्रचंड पाठपुरवठा केंद्रीय गृहमंत्री माननीय अमित शाह साहेबांकडे केला आणि म्हणून CISFची अतिरिक्त तुकडी इथं वर्ग करण्यात आली आणि त्यामुळं हे नाईट लँडिंग आज शक्य झालं. आज नाईट लँडिंगच्या माध्यमातून हे पहिलं विमान रात्री 9:30च्या सुमारास इथं लँड झालेलं आहे.
माझ्यावरती ही रेग्युलर फ्लाईट राहील. दिल्लीची एक ट्रायल फ्लाईट 11:30 वाजेची आहे, ती आता थोडंसं टेक्निकल स्नॅगमुळे थांबली आहे, तर दिल्लीची नाईट लँडिंग पण आता लवकरात लवकर सुरू होईल. आणि असं वाटतं की येणाऱ्या कालावधीमध्ये जवळपास 5 ते 10 विमानं रात्री येतील आणि एक शिर्डीच्या अर्थव्यवस्थेला मोठ्या प्रमाणात आधार मिळण्याचं काम या नाईट लँडिंगमुळे होईल, याचा मला विशेष आनंद वाटतो. आज इंडिगोचं ATR विमान आहे जे हैदराबादहून शिर्डीचं या ठिकाणी लँड झालं आहे. येताना जवळपास 60 पॅसेंजर झाले, जाताना 76 पॅसेंजर जाणार आहेत. आणि हेच माझं जे मागणी होती की जर दर्शन व्यवस्था ही आता पहाटेची झाली तर नाईट लँडिंगमध्ये येणारे अनेक, कारण की बहुतांश मला असं वाटतं की विमानद्वारे येणारे लोक हे पेड पासवालेच असू शकतात, कारण की अर्थकारणात दृष्टिकोनातून जर पाहिलं तर हे लोक जे रात्री येतील त्यांना सकाळी पेड पासमध्ये सकाळी पहाटे दर्शन करतील आणि परत ते विमानाने जाऊ शकतात. आणि म्हणून हा जो समतोल आहे, हे जे काही कोऑर्डिनेशन आहे, हे संस्थान आणि एअरपोर्ट अथॉरिटीमध्ये करून द्यायची जबाबदारी आमची आहे. आणि मला विश्वास आहे की साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था पहाटेच्या VIP दर्शनचं मी सुचवलेला मार्ग निश्चित अभ्यास करून स्वीकारतील. राष्ट्रीय विमानाचं स्वप्न देखील माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या माध्यमातून पूर्ण होईल, कारण की 560 कोटी रुपयाचा नवा विमानतळाचा प्रकल्प आपण शेजारी पाहतात सुरू झालेला आहे. मेगा इंजिनिअरिंग म्हणून या कंपनीला त्याचा कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलेला आहे. आणि जेव्हा त्याला जवळपास जर डिझाईन आपण पाहिलं तर त्याला एरो ब्रिजेस आहेत. असं भव्य दिव्य एअरपोर्ट माझ्या मते कुंभच्या अगोदर हे एअरपोर्ट आम्ही पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांसमवेत त्याची मीटिंग सुरू केलेली आहे. मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की ज्या पद्धतीने उत्तर प्रदेशमध्ये कुंभमेळा यशस्वी झाला, या कुंभमेळ्याचं केंद्रस्थान हे शिर्डी विमानतळ राहणार आहे. आणि म्हणून जे इंटरनॅशनल दर्जाचं एअरपोर्ट आपण तयार करण्याचा मानस घेतलेला आहे, तो कुंभच्या अगोदर 2027च्या पूर्वी हे एअरपोर्ट पूर्ण आम्ही करून दाखवणार.
हैदराबाद से शिरडी को नाइट फर्स्ट फ्लाइट है. अपने को तो अच्छा लगा, अच्छा स्वागत भी हुआ, बाबा का प्रसाद भी मिला. अपने को तो बहुत बहुत अच्छा हो गया, बहुत अच्छा हो गया ना. टाइम तो बहुत सेफ हो गया. सवेरे आने का शाम में है तो सवेरे सवेरे काकड़ा आरती भी जा सकते. टाइम तो बहुत ये हो गए.
नाम है विचार सिंह, मैं UK London के रहने वाला हूँ. आज पहले रात के फ्लाइट में हम हैदराबाद से ये शिरडी आ गया और हमारे साथ परिवार है, बच्चे हैं, सब खुश है. हम यात्रा पे आए हैं और ये पहले फ्लाइट हमको भी खुशी मिला है और पब्लिक को भी खुशी मिला है. जितनी ज़्यादा ऐसे नाइट फ्लाइट शुरू हो जाए, पब्लिक के लिए सहूलतें ज़्यादा हो जाएगी. सबको बधाई, एयरलाइंस वालों को भी बधाई, लख लख बधाई और पब्लिक को भी, आप लोगों को भी. ओके जी.
हैदराबाद में बहुत सारे हैं जो शिरडी के बहुत बड़े डिवोटीज़ हैं. सो नाइट फ्लाइट से मुझे लगता है कि उन्हें बहुत अच्छी सुविधा मिल रही है और ये बहुत अच्छी इनिशिएटिव है.
बस लिमिटेड ऑप्शंस थे. अभी इससे मुझे लगता है कि थोड़ा और ऑप्शंस बढ़ेगा और आना जाना अच्छा लगेगा और डिवोटीज़ के लिए बहुत बेनिफिट होगा. अभी नाइट सुविधा होने की वजह से सुबह आके शाम को जा सकते हैं, सो टाइम बचेगा और लोगों के पास, जिनके पास टाइम नहीं है, वो ज़्यादा आ पाएंगे.
Yeah, my name is Srihari. I'm from Hyderabad. So I came from Hyderabad through train, but I like to go by flight. Okay, so I heard that this is the first flight which is taking take off from Shirdi in the night. So I like to experience something. I'm feeling happy. Good.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.